आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील निसर्ग साहस संस्थेजवळ सातत्याने बिबट्याचा वावर असल्याचं आढळून आलं आहे. 4 दिवसापूर्वी घोडेगाव तालुका आंबेगाव येथील निसर्ग साहस प्रशिक्षण केंद्राजवळ दिसलेला बिबट्या काल रात्री पुन्हा त्याच ठिकाणी वावरताना दिसून आला आहे. घोडेगाव येथील सागर करपे यांनी प्रत्यक्षात बिबट्या समोरासमोर पाहिला व निसर्ग संस्थेचे मालक धनंजय कोकणे यांना सांगितल्यावर त्यांनी CCTV कॅमेऱ्याद्वारे सदर बिबट्या परिसरात वावरत असल्याचं दृश्य टिपलं आहे.
मी सागर सुरेश करपे, राहणार घोडेगाव. काल संध्याकाळी आम्ही निसर्ग संस्था या ठिकाणी फिरायला गेलो असता तिथं बिबट्याचे दर्शन झाले. आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच प्रमाणात बिबटे दिसत आहेत. ते त्यांच्या मार्गाने जात असतात, आपण आपल्या मार्गाने जाणं गरजेचं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची इजा तेही करत नाही, आपणही करत नाही. सध्याचे आपल्या भागामध्ये काही इन्सिडेंट होत आहेत, जर बिबट्यापेक्षा छोटा माणूस असेल किंवा जर एकटा असेल, लहान मुलं असेल तरच त्यांच्यावर अटॅक करतात. जरी बिबट्या जरी समजा असेल तर संध्याकाळची लहान मुलं असतील त्यांना बाहेर एकटं पाठवू नये. आणि जरी एखादा माणूस असेल तर समजा बाहेर जाताना काठी घेऊन जाणे, समजा गाणी ऐकणे, ह्या तुम्ही प्राथमिक काळजी घेऊ शकता. बिबट्या कुठल्याही प्रकारची माणसाला इजा करत नाही. आणि जरी समजा आपल्या भागामध्ये बिबट्या आहे तरी वन विभाग हे चांगल्या प्रकारे येथील लोकांना मार्गदर्शन करतं. समजा त्यांनी आत्ताची कार्यशाळा चालू केलेली आहे, ते बिबट्याविषयी चांगली जनजागृती वन्य प्राण्यांविषयी करत आहे. जरी समजा आपले जुन्नरचे वन विभाग वन अधिकारी असतील, आंबेगावचे वन अधिकारी असतील, ते प्रत्येक वेळेस आपल्या ग्रामीण भागातील लोकांना मार्गदर्शन करतात व त्या बिबट्याविषयी जनजागृती करत आहेत. सर्व आपल्या ग्रामीण भागातील लोकांनी त्याला सहकार्य करावे व त्यांना प्रत्येक वेळेस मदत करावी ही अपेक्षा. जर कुठल्याही प्रकारचं काही जरी वाटलं तरी वन विभागाला कळून त्याच्याविषयी माहिती देणे, त्याच्याविषयी आपण आपल्या समाजामध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. आपण आपल्या लोकांना सांगून त्याच्यामध्ये तो संघर्ष टाळता येऊ शकतो.